माझे जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आणि खंडोबा, त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असणारा खाजगी दौरा आहे. तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि 21 तारखेला माझा वाढदिवस असतो, त्या निमित्ताने त्यांना माहीत असते, ते मुंबईहून येत असते मुंबईला. मी यावेळेला काय वाढदिवस करणार नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वाढदिवस मी काही करणार नाही. त्यांनी आता ती संधी साधली आणि या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले आणि तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य वाटत नाही.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात आज बैठक होती मनसेची, काय सांगाल?
नंतर बैठकीला मी सुद्धा होतो आणि
आज पुन्हा होती बैठक.
आज मी नाहीये तिकडे, परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि संपर्क भाषा आहे. त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा सक्ती होता कामा नये. त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांत रचना झालेली आहे आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोध हा कडवटपणे केला जाईल, एवढंच कालच्या ह्याच्यात राज ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे. मला आता जिकडचे आमच्या शिक्षक संघटनेची लोक मिळाली, त्यांनी जवळजवळ काल 20-25 शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं, ते राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना, त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाला, राज्य सरकारला आमची विनंती आहे, गरज नसताना एखादा विषय वाढवू नका. तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं. आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ते घेत असतील तर त्याच्यावरती बघता येईल काय करायचं.
सर, काल शिवसेना
बाजूला जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा दिसून येत आहेत. ही त्या दृष्टीनं चालू झालेली नांदी म्हणता येईल का?
तुमच्यासाठी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये ज्यावेळेला होतो त्यावेळेला या सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो. त्यावेळेला इकडे 4 आमदार पण मी माझ्या नेतृत्वाखाली निवडून आणले होते, त्यातले एक मंत्री पण झाले होते. आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होता आणि ते तर माझ्या कुटुंबातील लोक होते आहेत आणि त्यामुळे त्यांना बाळा नांदगावकर आल्यानंतर ते नेहमीच येतात, मला भेटतात, किंबहुना मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात, सगळ्या महाराष्ट्रातून येतात. पण सोलापूरमध्ये विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही आहे, कायम राहणार आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी येऊन भेटत असतात. आमचा प्रताप पण या ठिकाणी आलाय, महेश आले, ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मंडळाचा तुम्हीच मला केला होता, तुम्ही साहेबांना सांगून केला होता. त्या काही जुन्या आठवणी असतात, त्याच्यामुळे ते आले होते, ते भेटायला येतात, ते प्रेमाने येतात.
मराठी माणसं एकत्र येऊ नये म्हणून मालक आणि मालकाचे नोकर प्रयत्न करतात असं उद्धव साहेब म्हणतात. आपल्याला वाटतं असं की मराठी माणसं एकत्र?
मग मी म्हणालो की ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना काय बोलायचं ते ते बोलतात, मी नाही काय, मी त्या विषयावरती नाही बोलू शकत.
नाही, आपल्याला असं वाटतं, आपल्याला असं वाटतं.
ओके.
Thank you.